नमस्कार, Bhusale's Star तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी घेऊन आले तुमच्यासाठी kitchen tips. म्हणजेच गृहिणीला किचनमध्ये वगैरे काम करावं लागतं आणि प्रत्येक गृहिणीला कसं आपलं किचन स्वच्छ असं असं वाटतं आणि म्हणूनच मी खास असे आज kitchen tips घेऊन आले. आणि काही स्वयंपाक करताना आपल्याला किचनमध्ये kitchen tips गरजेचे असतात, त्या kitchen tips मी आज घेऊन आली आहे. तर चला आता काय kitchen tips आहेत ते बघूयात. तर फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, तुम्हाला खाली एक सबस्क्राईब बटन दिसत असेल तर त्या सबस्क्राईब बटनवर जाऊन क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि माझ्या व्हिडिओशी असंच कनेक्ट राहा. चला तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, आपली पहिली टिप आहे पावभाजी करते वेळेस रंग येण्यासाठी, म्हणजेच आपल्या पावभाजीला कधी कधी रंग येत नाही, तर आपल्या पावभाजीमध्ये रंग येण्यासाठी आपल्याला त्यामध्ये बीट खिसून घालायचं आहे. तुम्ही खिसून घालू शकता किंवा त्यामध्ये ज्यावेळेस भाज्या आपण उकडायला ठेवतो तर त्यामध्ये तुम्ही बीट, आपलं हेल्दी बीट जे असेल त्याच्यामध्ये आपण उकडायला सुद्धा ठेवू शकता आणि त्या बीटमुळे आपल्या पावभाजीला एकदम असं सुरेख रंग येतो आणि खूप टेस्टी पण होते आणि कुठले एक्स्ट्राचे मसाले घालावे लागणार नाही खास करून, आणि आपल्या मुलांसाठी खास करून ते खूप हेल्दी असतं बीट. तर आपली दुसरी टीप आहे, ज्यावेळेस आपण ढोकळा बनवतो त्यावेळेस आपला ढोकळा कधी कधी कडक होतो, तर तसं न होता आपला ढोकळा स्पंजी आणि नरम व्हावा यासाठी साखरेऐवजी त्यामध्ये आपल्याला साखरेचं पाणी घालायचं आहे, म्हणजेच आपला ढोकळा खूप स्पंजी आणि नरम होतो आणि खूप स्वादिष्ट पण होतो. तर फ्रेंड्स, आपली तिसरी टीप आहे की शेंगदाणे ज्यावेळेस आपल्याला भाजायला वेळ नसेल किंवा घाई गडबडीच्या वेळेस अर्धा तास तर अर्धा तास पाऊण तास तर लागतात शेंगदाणे खमंग भाजण्यासाठी मंद आचेवर तेही, पण असं जर जेव्हा वेळ नसेल तर आपल्याला काय करायचं आहे की शेंगदाणे एक मिनिटभर असं उकळत्या पाण्यात उकळायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. मग भाजून घेतल्यानंतर बघा आपले शेंगदाणे खूप खमंग लागतील आणि ते शेंगदाणे वाटून आपण भाजीमध्ये त्यावेळेस घालू तर आपली भाजी खूप खमंग आणि चविष्ट लागते, अप्रतिम लागते. चौथी टीप आहे आपली हिरव्या मिरच्याचा ठेचा. बघा, हिरव्या मिरच्याचा ठेचा जास्त तिखट असल्यामुळं लहान मुलं तर खातच नाहीत आणि मोठे असले तरी त्यांना आवडीनुसार खातात. ज्यांना तिखट आवडत असेल तेच तिखट खाणार, नाही तर साधंच खाणार. म्हणजेच मिरच्याचा ठेचा गावाकडे कसं रोजच्या रोज लागतो आणि पारंपरिक लोकांना तर हे खूपच आवडतं मिरच्याचा ठेचा आणि ज्वारीची भाकरी. तर मिरच्याच्या ठेच्यामध्ये जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला जास्त दिवस टिकण्यासाठी त्यामध्ये लिंबाचा रस आणि मीठ घालायचं आहे आणि लिंबाचा रस आणि मीठ घालून आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे आणि तो ठेचा आठवडाभर म्हणजे आठवड्याच्या जास्त दिवस म्हणजे दहा दिवस म्हणा पंधरा दिवस सुद्धा खूप छान उत्तम प्रकारे टिकतो आणि खूप चविष्ट लागतो चवीला. तर त्या रसामुळं, लिंबाच्या रसामुळं आणि मिठामुळे खूप स्वादिष्ट लागतं. तर आपली पाचवी टिप ही आहे की आजकाल लहान मुलांना कसं बाहेरचं खावं असं वाटतं, कुरकुरे म्हणा, चटपटा म्हणा किंवा नूडल्स म्हणा किंवा फ्रेंच फ्राईज म्हणा, हे सर्व काही बाहेरचं खूप आवडतं मुलांना. कारण घरचं मुलांना खाऊ असं वाटत नाही, फक्त बाहेरचं खाऊ असं वाटतं. तर आपल्या मुलांना बाहेरचं न खाऊ घालता आपण घरचंच खाऊ घालायचं आहे. तर मुलांना वेस्टर्न फूड खूप आवडतो आणि हा फ्रेंच फ्राईज सुद्धा वेस्टर्न फूडच आहे. सगळ्यात जास्त म्हणजे मुलांना फ्रेंच फ्राईज खूपच आवडतं. तर हे फ्रेंच फ्राईज कसं बनवायचं आहे, तर हे फ्रेंच फ्राईज कसं आपल्याला बटाटे कापून घ्यायचे आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये दोन ते तीन मिनिटं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं स्टार्च आणि फॅट निघून जाईल आणि एका टिश्यू पेपर किंवा कॉटन रुमाल असेल त्यावरती पसरवून घ्यायचं आहे आणि सुकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर एका झिपलॉक बॅग किंवा एअर टाईट कंटेनर असेल त्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि तुम्हाला जेव्हा हवं असेल तेव्हा, गरज असेल तेव्हा तुम्ही तळू शकता किंवा लहान मुलांना लगेच तळून देऊ शकता आणि तुम्ही साठवून सुद्धा ठेवू शकता, खूप दिवस टिकतात. तर सहावी टीप आहे आपली, बटाटे जेव्हा आपण आणतो तेव्हा आपण काय करतो, कांद्यामध्ये ठेवून देतो किंवा कांद्याची जाळी असेल तर खाली कांद्यावरही बटाटे ठेवून देतो. तर असं न करता आपल्याला काय करायचं आहे, हवेशीर बटाटे ठेवायचे आहेत. म्हणजे कसं हवेशीर ठेवायचं आहे बटाटे, कुठं टोपलीमध्ये वगैरे असं हवेला ठेवायचं आहे आणि खास करून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तर ठेवायचंच नाही. याच्या व्यतिरिक्त बटाटे फ्रीजमध्ये सुद्धा अयोग्य आहे ठेवणं आणि तसंच कांद्याबरोबर तर ठेवायचं नाहीयेच. म्हणजेच कांद्यामध्ये ठेवल्यानंतर काय होतं, आपल्या बटाट्याला लगेच मोड फुटतात आणि चवीला पण छान लागत नाहीत आणि कसं खराब होतात लवकर. आणि कांदेसुद्धा, कांदे तर खराब होतातच पण त्यासोबत बटाटेसुद्धा लवकर खराब व्हायला लागतात. त्यामुळे आपल्याला बटाटे आणि कांदे एकत्र ठेवायचे नाही आणि बटाटे असं हवेशीर ठेवायचे आहेत. तर फ्रेंड्स, सातवी टीप आहे आपली, बघा आज प्रत्येक स्त्रीला बाळंतपणामध्ये मेथीचे लाडू हे खाल्लेच पाहिजे आणि खूप पौष्टिक असतात मेथीचे लाडू म्हणा, डिंकाचे लाडू म्हणा. तर मेथीचे लाडू कसे लहान मुलं तर खातच नाहीत, कडू लागतात मुळं, आणि काय काही स्त्रियासुद्धा खात नाहीत कारण मेथीचे लाडू कडू लागतात. तर असे कडू न होता आपल्याला मेथीचे लाडू कसे करायचे ते बघूयात. तर मेथी काय करायचं आहे आपल्याला, मेथी भिजवायची जर विसरलं असेल तर मेथी अगोदर आपण भाजून घ्यायचे, मंद आचेवर असं भाजायचं आहे मेथी, खमंग भाजून घ्यायचे आणि मेथीमध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. म्हणजे रवा घातल्यानं काय होईल, आपल्या मेथीला आपले मेथीचे लाडू जे असतील ते कडक न होता नरम बनतात. आणि करवटपणा पूर्ण निघून जातो. रवा घातल्यामुळं करवटपणा पूर्ण निघून जातो. आणि त्यामध्ये तूप घालायचं आहे, म्हणजे तूप घातल्याने कसं आपल्या लाडूला आणखीन जास्त खमंगपणा येतो आणि खूप चविष्ट लागतात आणि खूपच पौष्टिक असतात. आणि मेथीचे लाडू फक्त बाळंतपणास बाळंतपणामध्येच नसून तुम्ही कधीही खाऊ शकता, कोणीही खाऊ शकतं. मेथीचे लाडू प्रत्येकाच्या शरीराला खूप पौष्टिक असतात आणि सर्वजण हे मेथीचे लाडू खाऊ शकतो. आणि अशा पद्धतीने जर रवा घालून तुम्ही मेथीमध्ये जर लाडू बनवला तर तुमच्या लाडूतला करवटपणा पूर्ण निघून जाईल आणि लाडू खूप नरम आणि छान पौष्टिक असे बनतील. तर नक्की एकदा बनवून बघा तुम्ही असे लाडू. तर फ्रेंड्स, आठवी टीप ही आहे की म्हणजे शेवटची टीप आहे. उन्हाळ्यामध्ये बघा आपल्याला थंड पाणी प्यावं असं वाटतं, पण आपण माठामधलं पाणी पितो, पण काही जण फ्रीजमधलं पितात. पण फ्रीजचं पाणी पिण्यासाठी तर थंड असतं, पण त्यामध्ये खूप गरमी असते. तर आपल्याला माठामधलंच पाणी पिणं योग्य असतं आणि खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. तर का कितीही झालं तर फ्रीजचं पाणी हे टेम्परेचरचंच असतं, म्हणून आपल्याला जास्तीत जास्त माठातलंच पाणी प्यायचं आहे. तर आपल्याकडे माठ हे असतोच, पण माठामध्ये पाणी थंड होत नसेल किंवा माठ जुना असेल किंवा नवा असेल तर पाणी थंड होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, जास्त थंड होण्यासाठी न आपल्याला त्या माठामध्ये असे दोन तीन चमच पा मीठ टाकायचं आहे. मोठं असेल किंवा छोटं मीठ कोणतंही चालतं, ते मीठ टाकून असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सकाळी पाणी भरून ठेवायचं आहे. असं लगातार तीन ते चार दिवस आपल्याला त्यामध्ये असं पाणी भरून स्वच्छ मिठाने धुवायचं आहे आणि पाणी भरून ठेवायचं आहे आणि ते पाणी प्यायचं नाही आहे तीन दिवस. मग तीन दिवसानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे तो माठ आणि तो माठ धुवल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवायचं आहे. चार दिवसानंतर आपल्याला ते पाणी पिण्यासाठी सुरुवात करायचं आहे. म्हणजेच आपलं पाणी खूप स्वच्छ असतं आणि खूप थंडगार असं राहतं, जसं की फ्रीजमध्ये असतं तसं. आणि खास करून पाणी थंड होण्यासाठी मेन कारण म्हणजेच हे आहे की ज्या ठिकाणी असे हवा खेळत असते त्या ठिकाणी आपल्याला माठ ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्याकडे जसं की अंगण वगैरे नसतं, गावाकडे कसं अंगणामध्ये खूप असं ठेवण्यासाठी माठ ठेवण्यासाठी जागा असते आणि हवा खेळती असते अंगणामध्ये, त्यामुळं गावाकडे खूप फ्रीजची गरजच नसते. मड मडक्यामध्येच फ्रीजसारखं पाणी होतं. तर त्या त्यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्याकडे तर विंडो असतेच, तर विंडोतून हवा येतच असते, त्यामुळं विंडोच्या शेजारी असं ठेवलं ना माठ तर आपल्या माठामधलं खूप गार पाणी होईल. तर ह्या पाण्यामुळं आपलं शरीर खूप चांगलं असतं आणि आपलं शरीर निरोगी राहतं. तर फ्रेंड्स, माझा आजचा टिप्सचा व्हिडिओ एवढाच होता. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय हे कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचत आहे.
आणि ते डाव्या साईडला तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल, त्यामध्ये मी एक छान छान असे kitchen tips दिले, तो, तो तुम्ही नक्की बघा. आणि त्याच्याच खाली इथं दुसरा सुद्धा व्हिडिओ दिला आहे, ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. म्हणजे मी kitchen tips असे छान छान त्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन kitchen tips, व्लॉग्स आणि रेसिपीज बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला असेच कनेक्ट राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.